रवींद्र बायकरांचा शिंदे गटात प्रवेश संजय राऊतांकडून समाचार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र वायकर यांनी काल संध्याकाळी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश झाला यावर ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी टीका केली संकटांना धैर्याने तोंड द्यावं लागतं संकटांना बघून पळून जायचं नसतं इतिहासात लढणाऱ्यांची नोंद होते पळून जाणाऱ्यांची नाही असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी रवींद्र वायकरांवर निशाणा साधला आहे तसंच ईडी सी बी आय चौकशीचा दाखला देत संजय राऊत यांनी भाजपवर घणागती टीका केली आहे पाचशे कोटीच्या प्रकरणात त्यांच्यावर डी सी बी आयचा दावा दबाव होता मागिल त्या तणावात ते मागील वर्षभर होते त्यामुळे रवींद्र वायकर यांच्या पक्षप्रवेशावर आम्हाला विचारण्यापेक्षा मुलूंच्या पोपटाला विचारा तो कालपासून कडी लावून बसलेला आहे ना खाऊंगा ना खानेदुंगा असं म्हणणाऱ्या नोदी मोदी फडणवीस यांना विचारा त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये गेल्याने रवींद्र वायकर आता स्वच्छ होतील भ्रष्टाचाराच्या विरोधात लढण्याची गोष्ट करणाऱ्यांनी याचं उत्तर द्यावं पश्चिम बंगालमध्ये तृणमूलचे तप तापस रॉय भाजपमध्ये प्रवेश करता चोवीस तासात पवित्र झालं असे म्हणत संजय राऊत यांनी भाजपवर टीकास रकट डागले त्याच्यावरती माझं मत घेण्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्याच्याविषयी काय वाटत देवेंद्र दे फडणवीस यांचं काय मत आहे आणि मुख्य म्हणजे हा जो मुलूंचा नागडा पोपटलालाय आहे तो कालपासून आतमध्ये कडी लावून बसलेला आहे जो वायकरांना तुरुंगात टाकणार होता हा ज्याने सातत्यानं रवींद्र वायकर यांच्यावरती आरोप केले ज्याने सातत्यानं ईडीकडे तक्रारी केल्या तो मुलूंचा नागडा पोपटला वायकरांच्या प्रवेशानंतर मुलुंडला आपल्या घरी आतून लावून बसलेला तो बाहेर पडायला तयार नाही त्याला बाहेर काढा आणि त्याच मत घ्या त्याला विचारा की आता वायकर हे वॉशिंग मध्ये गेले आणि तुमच्याकडे आले आता तुझं या सगळ्यावरती काय मत आहे आमच्याकडे असताना आरोप करायचे गुन्हे दाखल करायचे अटकेच्या धमक्या द्यायच्या कुटुंबाला त्रास द्यायचा आणि मग त्या भीतीपुठे एखादा माणूस दुसऱ्या त्या पक्षात गेला फडणवीस शिंदे गट अजित पवार गट की तो पवित्र होतो तो स्वच्छ होतो वायकरांच्याही तसंच झालं पण शेवटी माणसानं हिंमत दाखवायची असते लढाईच्या वेळेला पळून जाणारे त्यांची नोंद इतिहासात होत नाही लढणाऱ्यांची नोंद होते ठीक आहे त्यांचा निर्णय त्यांनी घेतला जरी असला तरी ह्याच्यात नाचक्य झाली आहे ती भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्या बरोबरच्या त्यांच्या तथाकथित मित्र पक्षाचे तुम्ही कालपर्यंत वायकरांना तुरुंगात टाकायला निघाला होतात ना त्यांना त्यांच्या कुटुंबियांना भ्रष्टाचाराचे काय मोठे मोठे आरोप केले होते तुम्ही मग आता त्या आरोपांचं काय माझ मीडियाला आव्हान आहे हे भांडूपला माझ्याशी तुम्ही बोलताय बाजूला मुलुंड आहे ज्याने वायकरांचा छळ केला या सगळ्या वर्षभरामध्ये तो मुलुंडचा नागडा पोपटलाल आता कुठे आहे वायकरांच्या प्रवेशानंतर त्याने स्वतःला कुठे कोंडून घेतलाय त्याने आता बोला रिॲक्शन जाऊन त्याची ताच, घ्या प्रधानमंत्री मोदीची घ्या हा ना खाऊंगा ना खाणे दूंगा मग आता वायकरांची जी का पाचशे कोटीच्या प्रॉपर्टीवर जो काय तुम्ही दावा सांगितला होता भ्रष्टाचाराचा मग त्या पाचशेमधले तुम्ही भाजपा मिंदे याच्यात का पाचशे पाचशे कोटी वाटून घेतले का आणि शंभर कोटी भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक निधीमध्ये टाकले इलेक्ट्रल बॉन्ड्स वगैरे घेऊन तर मोदीला विचारा जाऊन बोला ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई